श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणीस एप्रिल आणि उद्या आहे कामदा एकादशी. एकादशीचे जे दिवस असतात तर हे सर्व दिवस हे श्रीहरी विष्णूंना समर्पित असतात. म्हणजे वर्षातील ज्या काही एकादशी आहेत तर या ज्या तिथी आहेत तर त्या श्रीहरी विष्णूंना समर्पित असतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते, एकादशीचे व्रत केले जाते, उपवास केले जातात. परंतु तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल किंवा नसाल तरीही तुम्हाला एकादशीच्या दिवशी चुकूनही एका वस्तूला स्पर्श करायचा नाही. आणि ही वस्तू कोणती असणार आहे, जर तुम्ही या वस्तूला स्पर्श केला तर श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते आपल्यावरती क्रोधित होणार आहेत आणि त्यासोबत माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा नाराज होईल आणि निघून जाईल. कारण ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी असते आणि जर विष्णूच क्रोधित झाले आणि ते निघून गेले तर माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये टिकणार नाही, राहणार नाही आणि याचे जे भोग आहेत तर ते आपल्याला पिढ्यान पिढ्या ते भोगावे लागतील. म्हणूनच आपल्याला उद्या कामदा एकादशीच्या दिवशी चुकूनही एका वस्तूला स्पर्श करायचा नाही. याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे. थोड्याशा अक्षता आणि एक लाल फूल टाकून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीला पाणी घालायचे नाही, कारण तुळस जी आहे तर तिचे सुद्धा एकादशीचे निर्जला व्रत असते. आपण जर तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी पाणी घातले तर तुळस जी आहे तर ती नाराज होते, कारण तिचे व्रत जे आहे तर ते मोडते आणि याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून चुकूनही आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीची पाने तोडायची नाही, तुळशीचं रोप उपटायचं नाही, तसेच तुळशीला पाणीसुद्धा घालायचे नाही. तुम्ही वरूनच हळदी कुंकू वाहू शकता, दिवा अगरबत्ती लावू शकता, परंतु आपल्याला तुळशीला स्पर्श करणे या दिवशी टाळायचे आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरातील जी देवपूजा आहे तर ती आटोपायची आहे आणि यानंतर श्रीहरी विष्णूंचा तुमच्याकडे फोटो असेल तर तो तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर ती बाजूला ठेवायची आहे आणि एका सेपरेट पाटावरती तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये ऑलरेडी जर पूजा केलेली असेल तर तुम्ही फक्त दिवा लावा आणि त्यानंतर विष्णूंचा फोटो असेल किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीची पूजा करायची आहे. त्याला गंध, फुले, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही केशर मिश्रित खीर बनवू शकता, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही शिरा जरी नैवेद्यासाठी बनवला तरी चालेल, परंतु या नैवेद्यावरती तुळशीपत्र जे आहे तर ते आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. धूपदीपाने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा जी आहे तर ती विष्णूंची करू शकता. आता तुम्हाला जरी पूजा करणे शक्य झाले नाही, म्हणजे विधिवत पूजा करणे शक्य झाले नाही, तरी तुम्ही सेपरेट पूजा मांडणी करू नका. देवघरामध्ये जे बाळकृष्ण आहेत तर त्यांनाच नैवेद्य दाखवा. म्हणजे आपण सर्व देवांना नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेलाच आपल्याला बाळकृष्णांसमोर सुद्धा नैवेद्य आवर्जून ठेवायचा आहे. किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर या मूर्तीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही कामदा एकादशीची पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला काही जे पदार्थ आहेत तर याचे सेवन जे आहे तर ते मात्र आपल्याला चुकूनही करायचे नाही. एकादशी तिथीला आपण कोणते पदार्थ खाऊ नयेत बघा. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर जे विष्णू आहे तर ते आपल्यावरती नाराज होतात, क्रोधित होतात आणि आपल्याला त्यांचा कोणताही आशीर्वाद, कोणतीही कृपा प्राप्त होत नाही. तर आपल्याला याचे जे परिणाम आहेत तर ते मात्र भोगायला लागत असतात. त्यापैकी पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. म्हणजे तांदळापासून बनलेले पदार्थ असतील किंवा तांदळाचा आपण जो भात करतो तर हा भात आपल्याला या दिवशी खायचा नाही. तसेच आपल्याला तांदळाचे जरी पापड असतील तरी ते सुद्धा खाणं टाळायचं आहे. या दिवशी कांदा लसूण असेल, मसालेदार तळलेले पदार्थ हे खाणे सुद्धा टाळायचे आहे. यानंतर घेवडा, घेवडा जे आहे तर हे सुद्धा एक तामसिक अन्न मानले जाते आणि तामसिक अन्नाचे जेव्हा आपण सेवन करतो तेव्हा आपली उत्तेजनता वाढते, क्रोध वाढतो आणि म्हणूनच एकादशी तिथीला तामसिक अन्नाचे सुद्धा सेवन करणे आपल्याला टाळायचे आहे. आणि तामसिक अन्नामध्येच घेवडा येत असतो. आपण जर एकादशीला घेवडा खाल्ला तर आपले जे संतान आहे, आपली जी मुलं बाळ आहेत तर त्यांना त्रास होतो. यानंतर आपल्याला वांगी जे आहे तर ते खाणे सुद्धा टाळायचे आहे, कारण याचे सुद्धा वाईट परिणाम होतात. यानंतर मुळा, मसूर, तूर तर या गोष्टींचे सेवन सुद्धा टाळायचे आहे. आणि मोहरीचे तेल जर तुम्ही स्वयंपाक करताना वापरत असाल तर एकादशीच्या दिवशी आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा नाही. यानंतर आपल्याला बार्ली जी आहे तर ती सुद्धा खायची नाही. आणि प्रामुख्याने आपल्याला कोणती गोष्ट टाळायची आहे ज्याला आपल्याला स्पर्शसुद्धा करायचा नाही तर तो म्हणजे मांसाहार आहे. मग तुम्ही अंडी असेल, मटण असेल किंवा मच्छी असेल तर ह्या ज्या गोष्टी आहेत, चिकन आहे तर हे खाणं तर दूरची गोष्ट आहे, परंतु एकादशी तिथीला ह्या वस्तू घरामध्ये सुद्धा आणायच्या नाहीत आणि याला स्पर्शसुद्धा करायचा नाही. कारण जर या दिवशी आपण मांसाहार खाल्ला तर पिढ्यानपिढ्या याचा त्रास जो आहे तर तो भोगावा लागतो. हा जन्मच काय पण पुढचे जे सात जन्म आहे तर आपल्याला हे त्रास जे आहेत तर ते भोगावे लागतात, आपले भोग भोगावे लागतात.
कारण एकादशी तिथी, संकष्टी चतुर्थी असेल, पौर्णिमा, तर अशा काही ठराविक तिथी आहेत. आपल्या कुलदैवताचा जो वार असतो तर अशा ठराविक दिवशी मात्र आपल्याला मांसाहार जो आहे तर तो खाणं कटाक्षाने टाळायचा आहे.